नमस्कार मित्रांनो, मी Bhavesh Vartak, तुमचा मित्र. आज आपण आलो माहीमच्या समुद्र किनाऱ्यावर. आज संडे आहे आणि संडेचं एक निसर्गाच्या सानिध्यात तर आपण जस्ट एक समुद्री जीव जे लहान शंख, शिंपले, खेकडे, मासे वेळ आहे, बोटी लागलेली आहे आणि आपण आलो आता आपण असं पाहतोय इथे काही आपल्याला दिसतंय का. जस्ट आता एक आपल्याला शंख दिसलेला आहे. हा पहा, तुम्ही बघू शकता शंख दिसलेला आहे. हा शंख बहुतेक जिवंत असावा असं मला वाटतंय, कारण ह्याची हालचाल दिसत आहे थोडीशी. हा पहा, हा चालतोय थोडासा. ह्याचे कवच आहे आणि कवचाखालून त्याचे पाय दिसत आहेत. एक मिनिट, आपण त्याला काही त्रास किंवा अशी इजा पोचवणार नाही आहोत किंवा कोणताही त्रास देणार नाही आहोत. हे पहा, इथे बाजूला पण एक लहान मोठे शंख फिरताना दिसतात आपल्याला, लहान लहानसे. हे समुद्री जीव आपण ह्याला म्हणू शकतो. हे समुद्रामध्ये राहतात आणि अशा प्रकारचे प्लवंग जे आपल्याला हिरव्या रंगामध्ये दिसतात वनस्पती, हे समुद्री प्लवंग वगैरे आहेत म्हणतात त्याला. हे ह्यांचं प्रमुख अन्न आहे. हे प्रामुख्याने शाकाहारीच असतात, पण ह्यामध्ये काही प्रजाती आहेत ज्या मांसाहारीसुद्धा असतात, म्हणजे जे लहान लहान जीव खातात ह्यांच्यापेक्षा लहान वगैरे. आपण आता ह्या शंखाकडे कॉन्सन्ट्रेट करूया. एक मिनिट, हे बघा, हे बाजूला सुद्धा एक शंख दिसतात, बरेचसे शंख आहेत तिथे. हा बहुतेक आपण शंखाच्या भागातच आलो आहोत. हे पहा, जस्ट तुम्हाला एक उचलून दाखवतोय. हे पहा, ह्याच्यामध्ये हे शंख आहे. बघा, हे लगेच ह्याने जसं त्याला कळलं की कोणीतरी आपल्याला इजा पोचवतंय किंवा काहीतरी धोक्याची सूचना, तसं त्यांनी मध्ये गेलेलं आहे. आपण त्याला पुन्हा सोडणार आहोत. हा बघा, हा दुसरा शंख तुम्ही सेम पाहू शकताय. ठीक आहे, आता हा मेन शंखाकडे आपण येऊया. हा जो शंख आहे हा जिवंत आहे. हे बघा, ह्या शंखावर थोडीशी माती किंवा वाळू समुद्रातली लपलेली आहे. आता हा आपण शंख त्याला ना थोडंसं इथे पाण्यामध्ये मूव्ह करून बघूया. एक मिनिट, हा शंख आपण पाण्यात ठेवला तो बघा, तो चालू लागलोय शंख, तो मूव्ह होतोय, तुम्ही पाहू शकता. हे असेच हे वन्यजीव जसे असतात त्यांच्या ह्याच्यामध्ये फिरत, तसे हे समुद्री जीवसुद्धा आहेत आणि भरपूर ह्याच्यामध्ये गमती जमती. हा बघा, हा चालतोय. हा तुम्हाला एक मी पूर्णपणे त्याच्या एक माहिती देण्यासाठी म्हणून जस्ट आपण हे करतो एक त्याला. हे बघा, हे त्याचं कवच मी पकडलेलं आहे. त्याने पूर्ण मातीला बघा दगडाला पकडलेलं आहे. म्हणजे त्याला असं वाटलं की मी त्याला काहीतरी इजा वगैरे पोचवण्याने घट्ट दगड पकडून ठेवलं की ज्याचा आधार घेऊन तो स्वतःचा जीव वाचवू शकेल. बघा, त्याने सोडलं दगड, हे बघा लगेच तो मध्ये गेला. थोड्या वेळाने बाहेर येईल, मी माझा आवाज बंद करतो थोडासा. हे बघा, तुम्ही बघू शकता.
हे बघा, त्याने स्वतःहून स्वतःहून पूर्ण आपलं अंग असं पाण्याकडे पलटी मारून तो आता चालण्याचा प्रयत्न करतोय. जाऊ देऊयात त्याला, कोणताही त्रास नको आहेत. एक मिनिट, हे प्लॅस्टिक बाजूला करतोय. छान, तो जातोय आपल्या. आता जशी भरतीची वेळ येईल, पूर्ण समुद्राचं पाणी येईल आणि त्यात तो आपला प्रवास चालू करेल. आता त्याची ॲक्च्युली विश्रांतीची वेळ असावी आणि आपण त्याला डिस्टर्ब केलं आहे. शंख बहुतेक नाराज असावा आपल्यावर. हे बघा, त्याच्या बाजूला सुद्धा लहान लहान शंख फिरत आहेत. शंखच ॲक्च्युली याला म्हणजे आता लोकल लँग्वेज आणि स्टँडर्ड लँग्वेजमध्ये सुद्धा ह्याला शंखच म्हणतात. अजून बरीचशी नावं असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता.
लाईक आणि कमेंट.
ठीक आहे.